नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुका ते उमरी तालुका जोडणारा रस्ता सीसी रस्ता बनवणे, गावानजीक रस्त्याच्या दुतर्फा बंदिस्त नालीचे बांधकाम करणे हे काम पुणे येथील राजसेतू प्रोजेक्टच्या माध्यमातून केले जात असून हे काम शासकीय अभियंत्याचे दुर्लक्ष झाल्यामुळे कंत्राटदाराच्या खाजगी अभियंत्याच्या मनमानीनुसार कामे सुरू असल्याचं दिसून येत आहे.
नायगाव शेळगाव छत्री ते कुंटूर बळेगाव दरम्यान सीसी रस्ता करणे सुरू आहे. ज्या ठिकाणी सीसी रस्ता झाला त्या ठिकाणी रस्त्याच्या बाजूने मुरुमाचा भराव टाकला नाही, त्यामुळे वाहनधारकांना रात्रीच्या वेळी वाहने चालवताना तारेवरची कसरत करावी लागते. दरम्यान शेळगाव छत्री गावाजवळ रस्त्याच्या दुतर्फा नालीचे बांधकाम सुरू असून ही नाली बांधकामासाठी योग्य प्रमाणात सिमेंटचा वापर आणि योग्य प्रमाणात पाणी टाकण्याची क्युरिंग केली नसल्यामुळे नाली बांधकामाचा दर्जा ढासळल्याचं नागरिकांतून बोलल्या जात आहे. सीसी रस्ता आणि नाली ठिकठिकाणी पुलाचे काम याकरिता शासनाचा जवळपास 200 कोटीपेक्षा जास्त निधी असून हे काम पाहण्यासाठी शासकीय अभियंते भूमिगत आणि राजसेतूचे खासगी अभियंते कामावर, त्यामुळे या खासगी अभियंत्याच्या मनमानीमुळे कामे होत असल्याचं बोललं जात आहे. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.